भिवंडी तालुक्यातील डुंगे गाव येथे लक्ष्मीनारायण व गावदेव चवठ्या देवाचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. गावातील ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने एकत्र येत लक्ष्मीनारायण व गावदेव चवठ्या देवाची यात्रा उत्सव मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला. पालखी सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी काही ग्रामस्थांनी यात्रा उत्सवाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या.
यात्रा म्हणजे आपली दरवेळी अक्षय तृतीयाच्या दिवशी असते, ठीक आहे, ती लक्ष्मीनारायणची असते आणि दुसऱ्या दिवशी आपल्या गावदेवाची चौथ्या देवाची जत्रा असते. ही म्हणजे वर्षानुवर्ष चालू आहे. सकाळी म्हणजे सहा वाजता समजा अं, पालखी निघते सहा सातच्या दरम्यान एकदम पहाटे सकाळी, आणि आता पूर्ण गाव फिरून मग ती परत जाईल. आता कसं सर्वांची आस्था असते, श्रद्धा असते, तर त्या हिशोबाने आता तुम्ही तिकडे तुम्ही आयोजन बघितलाच असेल आहे ना. आता हे पण पालखी आपले धूमधाम नाच गाण्याने सर्व ते साजरा करतात आणि ज्यांचे ज्यांच्या घरी जे देव असतात, तर तुम्ही बघितलं आपले पण हे देव आहेत, तर तसे मग प्रत्येक कुटुंबाचे जे देव आहेत त्यांना ते मान दिला जातो आणि त्यांच्या घरी मग ते पालखी येऊन मग ते आपल्या प्रत्येक व्यक्ती त्याचे परिवार त्यांच्या हिशोबाने आपली आपली श्रद्धा अनुसार मग ते आरती करून मग ती पालखी प्रत्येक गावात प्रत्येकाच्या घरी पुढे जाते.
पहिली गोष्ट तर सर्वांना हार्दिक शुभेच्छा डुंगे गावातर्फे. आल्या सर्व पा- पाहुण्यांचे हार्दिक स्वागत डुंगे गावात. आज आमच्या गावात अक्षय तृतीयेनिमित्त ही जत्रा असते. ही जत्रा खूप आम्ही जल्लोष आणि उत्साहाने साजरा करत असतो. एक उत्साह असते वर्षाचा आमचा, का आम्ही कशी जत्रा आमची कधी येते ना, कधी आम्ही या उत्साहाची वाट बघतो आम्ही प्रत्येक वेळी, का कधी आमची एकदा जत्रा येते. तर या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे. आम्ही खूप जल्लोषाने आणि उत्साहाने आम्ही या जत्रा साजरा करत असतो. हीच स- सर्वांची प्रार्थना आणि अशीच तुमच्या आमच्या मागे ह्या असू दे, हीच प्रार्थना.
देवा की लक्ष्मीनारायणा की.
आई माऊलीचा.